आतापर्यंत दक्षिण भागाचा विकासच झाला मग कुठंतरी हे साहेबांच्या राजाभाऊ खरे साहेबांच्या मार्फत हे तर विकास व्हायच्या भूमिकेनं आम्ही माझी मागणी केली आले गेले पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद आतापर्यंत जर व्यापार सर्वसाधारण कुटुंबातलाही म्हणून मला ह्या रस्त्याचं चार पाच वर्ष जी मी रिक्षा शेती माझ्या शेतीजवळ बरोबर म्हणजे काय कामायचं यांचं काहीच नाही मग जे मला कुठं तर खटकल्यामुळं मी ह्या क्षेत्रात उतरून लोकांना आत्मविश्वास पाठला हा काहीतर कामाचा माणूस आहे त्यांचीच प्रतिक्रिया आहे की तुम्ही व्हावं हो। मग त्यांच्या इच्छा असल्यामुळे मी इच्छुक झालो <्सौईवान्त> साहेबांचं माझ बोलणं झालंय राजाभाऊ खरे साहेबांसंग माझं बोलणं झालंय की मी गोडेश्वर पंचायत समिती गाणातून इच्छुक आहे म्हणून साहेबांनी तसा मला प्रतिसाद बी सकारात्मक केलाय निवडणूक आणि पंचायत मधून आपण इच्छुक आहात तर जनतेला काय आवाहन करा ही जी काम आतापर्यंत रखडलेली म्हणजे पाण्याचा प्रश्न म्हणा किंवा रस्त्याचा हे जे आतापर्यंत दक्षिण भागाचा विकासच झाले मग कुठंतरी हे साहेबांच्या राजाभाऊ खरे साहेबांच्या मार्फत हे काहीतरी विकास व्हायच्या भूमिकेनं आम्ही म्हणजे मा मागणी केली मिरी आरबोळी येणकी वटवटे जामगाव खुर्द जामगाव बुद्रुक सगळ्या ठिकाणी भावांनी पाहिजे तसा म्हणजे काम केलेली काम केलेली ती आणि सत्तेत नसताना काम करायचं म्हणजे हा पहिला आमदार असतील माझ्या हिशोबानं तर मग आदि प्राधान्य माझ्या हिशोबानं तर रस्ता कारण आता इतके जण म्हणजे निवडून आले गेले पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद आतापर्यंत रेकॉर्ड बघितलं तर इकडं रस्ते नाही ती कुठं तरी हे थांबावं म्हणून हे उठाव करण्यासाठी मी प्रयत्न एक सर्वसाधारण कुटुंबातला आहे मी म्हणून मला ह्या रस्त्याचं चार पाच वर्ष जी मी रिक्षा चालवतो माझ्या शेती जोड व्यवसाय हो बरोबर पाच वर्ष मी मिरी आरबळी या आपल्या घोडेश्वर गणात काम करत असताना था ही मला पुढ्याच ही बघून मला म्हणजे मा हे वाटायचं असं म्हणजे काय कामायचं यांच काहीच नाही मा मग हे मला कुठंतर खटकल्यामुळं मी ह्या क्षेत्रात उतरून सर्वसामान्य पर्यंत पोचून मी सर्वसामान्य आणि पुढारी यायचं आश्वासन द्यायचं निघून जायचं आतापर्यंत हिने असं राजकारण केल्यामुळं की कुठं तर खटकल्यामुळं मी उतरलो यात तुम्ही आता पण गावातून प्रतिसाद मिळतो एक कारण म्हणजे सांगायचं म्हणजे ज्या वेळेस पाणी जी होती त्यावेळेस मी टँकरनं पाणी पुरवणे किंवा बोर मारणे ही जी गोष्टी केल्या त्यावेळेस लोकांना आत्मविश्वास पाटला हा काय तर कामाचा माणूस आहे म्हणून मग त्यांचा दृष्टिकोन बदलल्यामुळं त्यांचं आता म्हणजे त्यांचीच प्रतिक्रिया आहे की तुम्ही व्हावं या घोडेश्वर पंचायत समिती गानातून मग त्यांच्या इच्छा असल्यामुळे मी इच्छुक झालोय उभारण्यासाठी उमेदवारी मी कुठल्या पक्षाला मागणी केलेली नाही फक्त साहेबांच माझं बोलणं झालंय राजाभाऊ खरे साहेबांसंग माझं बोलणं झालंय की मी घोडेश्वर पंचायत समिती गाणातून इच्छुक आहे म्हणून साहेबांनी तसा मला प्रतिसाद बी सकारात्मक दिलाय तर त्यासाठी मी एक सर्व सामान्य कुटुंबातला मी एक माझ वैयक्तिक मत आहे की साहेबांना मला कुठंतरी न्याय द्यावा ह्यासाठी मी साहेबासाठी मागणी केली मग सकारात्मक भूमिका घेतली ते आणि घेणार हे माझे एक विश्वास आहे तुम्ही सामान्य कुटुंबातील आहात म्हणतात सामान्य कुटुंबातील काय वेदना असतात हे तुम्हाला माहित आहे त्याच पद्धतीने खरंच गोडीशर गाण्यामधून ज्याची गावी तुम्ही आता भेट देत आहेत त्या गावातील समस्या किंवा नागरिकांच्या समस्या किंवा अडचणी तुम्हाला कशाच्या पद्धतीने आवडत आता खरं तर सांगाच म्हणजे रस्त्याची तर रस्त्याची खरं अवस्था बघितलं तर मिरे हा टोकाचा गाव आहे आणि आरबळी बघितलं तर तिकडलं कोणाच लक्ष नाही आणि निवडून आले तिकडे गेले ती पुन्हा कोणाचा काही रिस्पॉन्स नाही आणि मी आलो तो आलो हे चालूच आहे जोपर्यंत यंग युवा पिढी उद्रे करत नाही तोपर्यंत ह्या दक्षिण भागाचा काय विकास व्हायचा दिसत नाही मला खर तर सांगा म्हणजे आता तुम्हाला तीस तीस पस्तीस वर्षाची रकडलेली कामं आता सध्या झालेली आणि प्रत्येक गावाला मी भेटत असताना सगळ्यांनी शंभर टक्के प्रतिसाद द्यायला चालू झाले आणि त्यांचंच म्हणणं आहे की मी उभा राहावं आणि इथे विकास करावं म्हणून मी ही राजाभाऊ खरे कर, साहेबाकडे मागणी करतोय आणि शैक्षणिक असू द्या किंवा आता पाव पावसाळ्यात पौ, घरं पडली घर पडल्यावर लगेच फुलना फुलाची पाकळी राजाभाऊ खरे साहेबांनी लगेच तात्काळ निधी दिला म्हणजे ही जी व्यथा आहे ते पोचण्याचं मी काम करतोय आता तसे चर्चा केल्यानंतर त्यांचं मनोगत काय माहितीये का त्यांनी आता का, माझं काम करण्याचं जे पद्धत बघितली ते त्यांना असं वाटायलाय की आता तुम्हीच इथून पुढे काम करावं हो। मग जनतेने ठरवल्यामुळेच मी इच्छुक आहे असं म्हणून उमेदवार मागा लागलो या तालुक्याचे आमदार कुटुंबातून जनतेने तालुक्याने त्यांना आमदार केलं तसे तुमची सर्वसामान्य कुटुंबातील पार्श्वभूमी आहे मी आता जर निवडणूक लागणारा ला खर्च आणि एकंदरीत होणारा खर्च बघितला तर तुम्ही या स्पर्धेमध्ये त्यांचं तुम्हाला शंभर टक्के खरं आहे तुमचा प्रश्न उत्तर म्हणजे विचारलेलं मला काय म्हणायचं आहे सर्वसामान्य कुटुंब मी मागणी करतोय पर असं आहे की माझी काय म्हणजे आर्थिक बाजू नाही पर मी साहेबाकडं विनंती केली की तुम्ही कुठंतरी सर्वसाधारण व्यक्तीला न्याय द्यावा म्हणून मी मागणी केली आणि मला वाटतंय साहेब ह्याच्यावर सकारात्मक भूमिका घेऊन मला न्याय देतील असं माझं मत आता आहे आतापर्यंत घोडेश्वर गणातील जी काम केलेली आहेत ते कामाची केलेली पोचपावती म्हणून लोकांनी मला संधी द्यावी मी त्याचं सोनं करेन एवढंच माझी विनंती काय सांगाल एकंदर तुमचे सहकारी अचनाथ हक्के हे घोडेश्वर गाणामधून इच्छुक आहेत आणि त्यांची इच्छुकाला तुम्ही मिळून फिरत असताना किंवा गावभीर दौरा करत असताना एकंदरीत त्या, गावाती। त्या गावातील जनतेचा किंवा मतदारांची प्रतिक्रिया कशी मिळते आत्तापातूर आम्ही घोडेश्वर गणात बऱ्याच ठिकाणी म्हणजे प्रत्येक गावात प्रवास केलेला आहे आणि जनतेशी संपर्क साधलेला आहे आणि त्या ठिकाणच्या लो इतर सगळं गावाच्या लोकांचं गणातील दहा आहे ते त्या दहा गावातील लोकांची अशी प्रतिक्रिया आहे की काशीनाथ हक्के त्यांनी आत्तापातून जे काही काम केले त्या कामाची पावती म्हणून आम्ही त्यांना उभे करून त्याची पोच देतो त्यामुळे त्यांना उभं राहावं असं विनंती त्या लोकांची असल्यामुळं काशीनाथ गाय काशीनाथ हक्के हा घोडेश्वर गणात उभा राहण्यासाठी तयार झाला आहे त्याचं त्यांना आमदार साहेबांनी साथ द्यावी एवढीच मी विनंती करतो